राज्य पोलीस दलातल्या 17,000 रिक्त पदांसाठी आता भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि 17,000 पदांसाठी तब्बल 17 लाख म्हणजेच एका पदासाठी 100 उमेदवारांनी अर्ज केलाय. आजपासून या उमेदवारांची मैदानी चाचणी आता सुरू झालेली आहे आणि कॉपी तसंच डमी चिप अदलाबदली करण्याच्या घटना घडू नयेत याची देखील खबरदारी घेतली गेली आहे. असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे. 2022-23 मध्ये पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले होते, पण लोकसभा निवडणुकीच्या कामाचा ताण असल्यामुळे पोलीस भरती प्रक्रिया राबवणं हे शक्य नव्हतं. निवडणुकीचा ताण कमी झाल्यावर आता ही भरतीची तयारी करण्यात आलेली आहे. तेव्हा अनेक अनेक शहरांमध्ये आज पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होतीये. नाशिक, पुणे, संभाजीनगर या ठिकाणं ही आपण दृश्य पाहतो आहोत. तर राज्यातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये जवळपास ही पोलीस भरती प्रक्रिया आता सुरू होतीये आणि काही प्रातिनिधिक दृश्य आपण पाहतोय पोलीस भरतीची. तर नाशिकमध्ये सुद्धा पोलीस भरती प्रक्रियेला आता सुरुवात झाली. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवण्यात आपण थेट जाऊया सागरकडे. सागर, नाशिकमध्ये पोलीस भरतीसाठी किती तरुणांचा अर्ज आलाय, कशा पद्धतीने त्या ठिकाणी आता वातावरण दिसतंय?
आज भरती प्रक्रियेला सुरू झालेली आहे आणि आता बघितलं माझ्या पाठीमागे ते सगळे उमेदवार आहेत. आता यांची 100 मीटर आणि 1600 मीटर अशी मैदानी चाचणी जी आहे ती होणार आहेत आणि ह्या 118 जागांसाठी ही नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत ही भरती होणार आहे. यासाठी तब्बल 7,000 पेक्षा जास्त उमेदवारी जे अर्ज आहेत ते आलेले आहेत आणि ग्रामीण भागात देखील 32 जागांसाठी 3,000 पेक्षा जास्त जे अर्ज आहे उमेदवारांचे ते आलेले आहेत. इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि या दृश्यांमध्ये जर बघितलं तर आता थोड्याच वेळात जी मैदानी चाचणी आहे ही उमेदवारांची ती सुरू होणार आहे. 100 मीटर धावणे ही प्रक्रिया त्यांची सुरू होणार आहे. याबाबत आपल्याबरोबर बोलण्यासाठी नाशिकचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. कसं नियोजन आहे, किती मुलं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत?
तर आमच्याकडे 7,717 मुलं आहेत आणि 118 जागा आहेत. या 118 जागेसाठी Meenatai Thackeray stadium, Panchavati synthetic ground या ठिकाणी भरती घेण्यात येत आहे.
ह्या टीमने टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. नेमकी काय टेक्नॉलॉजी आहेत? ही जी समोर जी टेक्नॉलॉजीमध्ये दिसत आहे की एका मिनिटात म्हणजे जे धावतील ज्यावेळी मुलं त्यावेळेस त्यांना काय अडचण होणार नाही याबाबत देखील
या ठिकाणी त्यांचा स्टार्ट टाईम आणि एंड टाईम घेऊन तो वेळ कॅल्क्युलेट होईल आणि ते त्यांचे जे गुण आहेत ते त्या वेळेनुसार बरोबर त्यांना भेटतील. त्यामुळे डिजिटल असल्यामुळे याच्यात चूक होण्याची काही शक्यता नाही.
कसं नियोजन केलंय मुलांच्या काही बाकीच्या गोष्टींसाठी?
या भरती प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे.
तर बाकीचं त्यांचं बायोमॅट्रिक अटेंडन्स होईल आणि त्याच्यानंतर.
दिवसभर ही प्रक्रिया सुरू असणार आहे.
चेस्ट हाईट डिजिटल पद्धतीने घेऊन हे 100 मीटर आणि 1600 मीटरची.
एकंदरीतच आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे, त्यामुळे निश्चितच पारदर्शकता सुद्धा यामध्ये दिसून येते. तर नाशिकमधून आपण हे दृश्य पाहतोय. पोलीस भरतीसाठी ही सगळी प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि जवळपास या ठिकाणी 7,717 अर्ज प्राप्त झालेत आणि नाशिक शहरासाठी पदं आहेत 118. तर सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते अधिक माहिती देण्यासाठी. सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.